नमस्कार, आपण पाहत आहात 4K digital news channel. Kamothe sector 11 परिसरातील नागरिकांची दीर्घकाळ प्रलंबित असलेली मागणी अखेर पूर्ण झाली आहे. गेली अनेक वर्ष अत्यंत जीर्ण आणि मोडकळीस आलेले सार्वजनिक वाचनालय आता नव्याने उभारून नागरिकांसाठी उपलब्ध करून देण्यात आले आहे. या कार्यासाठी स्थानिक नगरसेवक सन्माननीय दिलीप पाटील यांनी विशेष पुढाकार घेतला होता. तसेच सामाजिक प्रश्नांवर सातत्याने आवाज उठवणारे समाजसेवक सचिन शहाजी गायकवाड आणि समाजसेवक सुरेश खरात यांनीही प्रभागातील आवश्यक कामांच्या मागण्यांबाबत जोरदार पाठपुरावा केला. त्यांच्या एकत्रित प्रयत्नांना यश मिळत अखेर नव्या स्वरूपातील आधुनिक वाचनालयाचे बांधकाम पूर्ण झाले असून लवकरच ते नागरिकांसाठी खुलं करण्यात येणार आहे. या उपयुक्त आणि लोकाभिमुख कामामुळे स्थानिकांमध्ये समाधानाचे वातावरण असून सेक्टर 11 मधील विविध सोसायट्यांच्या वतीने नगरसेवक दिलीप पाटील, समाजसेवक सचिन गायकवाड आणि सुरेश खरात यांचे मनःपूर्वक आभार व्यक्त करण्यात आले आहेत. धन्यवाद.